सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
टँकर चालकांनी पुकारलेला संप अखेर मागे घेतल्यानंतर मनमाड पानेवाडी भागातील Bharat Petroleum, Indian Oil, Hindustan Petroleum या तीन कंपन्यांच्या प्रकल्पातून राज्यभरातील पंपांवर वेगाने इंधन पुरवठा केला जातोय. बी पी सी एलमधून आत्तापर्यंत दहा जिल्ह्यात सुमारे शंभर टँकरच्या माध्यमातून तेरा लाख नव्वद हजार लिटर इंधन पुरवठा करण्यात आल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून दिली जाते. I O C आणि एच पी सी एल या प्रकल्पातून देखील जवळपास तितकाच इंधन पुरवठा करण्यात आला आहे. संप मिटताच तीनही ऑइल कंपन्यांकडून सुमारे पंचेचाळीस लाख लिटरपेक्षा जास्त इंधन राज्यातील वेगवेगळ्या भागातील पंपांवर पुरवठा करण्यात येतोय. त्यामुळे ज्या ज्या भागात इंधन टंचाई निर्माण झाली होती त्या त्या ठिकाणी हळूहळू ही इंधन टंचाई दूर होऊ लागली आहे. त्यामुळे आता वाहनधारकांना देखील मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. चालकांनी संप मागे घेतल्यानंतर मनमाड पानेवाडीच्या परिसरातील Bharat Petroleum, Indian Oil, Hindustan Petroleum कंपनीच्या प्रकल्पातून राज्यभरातील पंपांवर वेगाने केला जाणारा इंधन पुरवठा हा बी पी सी एलमधून आत्तापर्यंत दहा जिल्ह्यात शंभर टँकरच्या माध्यमातून तेरा लाख नव्वद हजार लिटर करण्यात आला आहे. मात्र आता बी पी सी एलमधून या जिल्ह्यात करण्यात आलेला इंधन पुरवठा बघूया आपण ग्राफिकच्या माध्यमातून. नगरमध्ये नव्वद हजार लिटर आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील एकशे चौवेचाळीस हजार लिटर, बुलढाण्यामध्ये बारा हजार लिटर, नंदुरबार एकशे सव्वीस हजार लिटर, धुळे दोनशे ऐंशी हजार लिटर, जळगाव दोनशे चार हजार लिटर, जालना एकशे अठ्ठावीस हजार लिटर, Nashik एक हजार लिटर, परभणी ऐंशी हजार लिटर, पुणे वीस हजार लिटर, एकूण तेरा लाख नव्वद हजार लिटर इतका इंधन पुरवठा आता बी पी सी एलमधून विविध जिल्ह्यांमध्ये इंधन पुरवठा सुरू आहे. मात्र अनेक दिवसांपासून हा संप सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहनधारकांची देखील तारांबळ उडत असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र सध्या इंधन पुरवठा हा सुरळीत होऊ लागल्यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना आता मोठ्या प्रमाणात या इंधन टंचाईपासून मुक्तता मिळणार असल्याचं देखील पाहायला मिळणार आहे. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.